जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आता आमचा नाश्ता झालेला आहे आणि नाश्ता झाल्याच्या नंतर कपिलवस्तूचा जो स्तूप आहे या स्तूपाच्या बाहेर गेटवर आम्ही नाश्ता केलेला आहे. आणि आता आम्ही सर्वजण आतमध्ये तिकीट काढून, याला तिकीट आहे पंचवीस रुपये, पंचवीस रुपये तिकीट आम्ही पंचेचाळीस तिकीटं केलेली आहेत, घेतलेली आहेत. आणि आम्ही आता आतमध्ये निघालेलो आहोत. हा आजूबाजूचा परिसर आहे. आमची बस या ठिकाणी उभी आहे. त्यानंतर काही पॉपकॉर्न, फळ फ्रूटचं दुकान आहे. आम्ही आत गेल्याच्या नंतर तुम्हाला सर्व आतील दृश्य दाखवणार आहे.
ते मामा पाठवते ग्रुपवर.
सर्वजण तिकीट देऊन आतमध्ये जात आहेत.
मला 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 जाऊ दे, मला जाऊ दे, मला जाऊ दे, मला जाऊ दे.
या ठिकाणी सर्व कपिलवस्तूबद्दल माहिती दिलेली आहे. नवीन या ठिकाणी काउंटर तयार होत आहे आणि शौचालय वगैरे या ठिकाणी बनवलं जात आहे येणाऱ्या पर्यटकांच्या सुविधेसाठी. हे बघा अवशेष उत्खननामध्ये सापडलेले.
तेच ना आपल्या ग्रुपवर.
पूर्व संघाराम स्तूप या ठिकाणी लिहिलेला आहे, म्हणजे हा पूर्व संघाराम स्तूप आहे. आणि पुढे मुख्य स्तूप. आजूबाजूचा परिसर अगदी सुशोभीकरण करून ठेवलेला आहे. हे सर्व भंते बसलेले आहेत या ठिकाणी, फक्त पैसे मागण्यासाठी बसलेले आहेत. मागच्या वर्षी आम्ही आलो होतो त्यावेळेला आमची गाडी बघून बिड्या फुकत हे भंतेजी या ठिकाणी आलेले होते, धावत धावत आमच्या गाडीच्या मागे. तेव्हापासून आम्ही यांना कसलंही दान देत नाही. हा मुख्य स्तूप आहे. तथागत बुद्धांच्या अस्थींचे आठ भाग केले होते. ते आठ भागांपैकी अस्थींचा एक आठ एक भाग कपिलवस्तूचे शाक्य यांना मिळाला होता.
आणि त्यांनी त्या अस्थिवरती या ठिकाणी हा पवित्र स्तूप उभारलेला आहे आणि सर्व उपासक उपासिका या ठिकाणी या स्तूपाला वंदन करतायत, त्रिसरण पंचशील ग्रहण करत आहेत. इथल्या सरकारने आजूबाजूचा परिसर, या स्तूपाच्या आजूबाजूचा परिसर खूप सुंदर प्रकारे सुशोभीकरण केलेलं आहे आणि झाडी आहेत, गार्डन आहे. म्हणजे इथल्या सरकारने बौद्धांची पवित्र स्थळं आहेत, त्या स्थळांच्या आजूबाजूला खूप सुंदरशा खूप अवाढव्य जागा बाजूला हे करू कव्हर करून ते सुशोभीकरण केलेले आहेत आणि विदेश विदेशातले पर्यटक या ठिकाणी येतात, म्हणून छान प्रकारे याची राखरखाव ठेवलेला आहे. बघा, हे उपासक उपासिका त्रिसरण पंचशील ग्रहण करतायत. धन्यवाद. हा व्हिडिओ मी या ठिकाणी थांबवतोय आणि नंतरचा व्हिडिओ मी तुम्हाला लगेचच घेऊन येणार आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करून बेलचं बटन दाबा, एवढीच आपणास विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.